अहमदनगर जिल्हा ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेच्या सन दोन हजार पंचवीस या वर्षीच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन पतसंस्थेच्या सभागृहात करण्यात आलं. यावेळी ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष युवराज पाटील उपस्थित होते. याप्रसंगी संस्थेचे chairman Satish Mote, vice chairman Dilip Nagargoje, मानद सचिव श्याम भोसले, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष सुनील नागरे, राज्य काउन्सिलर शहाजी नरसाळे, संचालक बाळासाहेब आमरे, मंगेश पुंड, बबनराव सांगळे, वाळीबा मुंढे, रुबा पटेल, किसन भिंगारदे, उद्धव जाधव, भगवान खेडकर, रामदास गोरे, संदीप लगड, सुनील वाघ, सविता भाकरे, राणी फाटके, तज्ज्ञ संचालक मधुकर जाधव, लक्ष्मण नांगरे, संघटनेचे तालुका सचिव महाराज बडे, समीर मणियार, प्रवीण जगधने, सचिन दळवी, मच्छिंद्र सांगळे, संस्थेचे सेक्रेटरी प्रदीप कल्याणकर, नफीस खान पठाण आदींसह सभासद उपस्थित होते.
आज ग्रामसेवकांची कामधेन कामधेनू असलेली ग्रामसेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित अहमदनगरच्या दैनंदिनी दोन हजार पंचवीसच्या कॅलेंडरचं या ठिकाणी प्रकाशन सोहळा जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष युवराजजी पाटील, त्याचबरोबर संस्थेचे व्हाईस चेअरमन दिलीपराव नागरगोजे, सन्माननीय मानद सचिव श्री श्यामदादा भोसले आणि सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. या संस्थेची पंचावन्न वर्षाची जी दीर्घ परंपरा आहे ती आज या ठिकाणी आम्ही सुरू ठेवलेली आहे आणि सभासदांना आणि जिल्ह्यातील नागरिकांना या ठिकाणी मोफत या ठिकाणी या कॅलेंडरचं वितरण उद्यापासून जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे. अहमदनगर जिल्हा ग्रामसेवक पतसंस्थेचे या ठिकाणी विविध कार्यक्रम वर्षभर होत असतात, त्याचाच हा एक भाग म्हणून आज या कॅलेंडरचं वितरण सर्वानुमते अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात झालेलं आहे. जिल्ह्यातील ग्रामस्थांना आणि जिल्ह्यातील सोसायटीच्या सभासदांना मी या ठिकाणी आवाहन करील की संस्थेने सुरू केलेल्या या ठिकाणी मुदत ठेवीच्या व्याजदराचा फायदा आपण घ्यावा. विधवा माता भगिनी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी संचालक मंडळाने एकमुखाने साडेदहा टक्के व्याजदर देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याचा आपण जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि संस्थेमध्ये जास्तीत जास्त ठेवी ठेवून या संस्थेला सहकार्य करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
आज अहमदनगर जिल्हा ग्रामसेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित अहमदनगर या संस्थेचे दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचे लोकार्पण संस्थेचे चेअरमन आदरणीय सतीशजी मोठे पाटील, संस्थेचे व्हाईस चेअरमन आदरणीय दिलीपजी नागरगोजे साहेब, संस्थेचे मानद सचिव आदरणीय श्यामजी भोसले व अहमदनगर जिल्हा परिषद कर्म कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी नागरे व सर्व सन्मान्य संचालक मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आदरणीय सतीशजी मोठे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले आहे. या दिनदर्शिकेचं मोफत जिल्ह्यातील सर्व सभासद बांधवांना व सभासदांच्या नातेवाईकांना वाटप केले जाते.
चालू वर्षीपासून संस्थेच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक व विधवा भगिनींसाठी दहा पॉईंट पन्नास टक्के इतका व्याजदर ठेवीवर ठेवला आहे. तरी मी जिल्ह्यातील सर्व सभासद बांधवांना व नागरिकांना आवाहन करेल की आपली ठेव सुरक्षित ठेवण्यासाठी व ठेवीवर जास्तीत जास्त व्याजदर मिळवण्यासाठी आपली ठेव अहमदनगर जिल्हा ग्रामसेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित अहमदनगर या ठिकाणी ठेवावी असे आवाहन करतो व येणारे दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचे, समाधानाचे व आरोग्यदायी जावो अशा शुभेच्छा देतो व थांबतो. जय महाराष्ट्र.
आज अहमदनगर जिल्हा ग्रामसेवकांची सहकारी पतसंस्था या पतसंस्थेच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन अ, जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय युवराजदादा पाटील, त्याचबरोबर संस्थेचे चेअरमन श्री सतीशदादा मोठे पाटील, त्याचबरोबर संस्थेचे अ, मानद सचिव श्यामदादा भोसले तसेच सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत सर्वांनी उपस्थितीत राहून प्रकाशन सोहळा संपन्न झाला असं मी संस्थेच्या वतीने जाहीर करतो.
आज या ठिकाणी अहमदनगर जिल्हा ग्रामसेवकाची सहकारी पतसंस्थेचा कॅलेंडरचं प्रकाशन जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय युवराजजी पाटील ढेरे आणि संस्थेचे चेअरमन सन्माननीय मोठे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी अहमदनगर जिल्हा ग्रामसेवक पतसंस्थेचे सर्व संचालक या ठिकाणी उपस्थित आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.